नमस्कार. माझी कथा खोटी म्हणू नकोस, माझी कथा खोटी म्हणू नकोस हे कथेचं शीर्षक आहे आणि लेखक आहेत व पु काळे. त्यांच्या भूलभुलैया ह्या कथासंग्रहामध्ये ही कथा आहे आणि एक आपली एक रसिक श्रोता कादंबरी सरमळे यांनी सांगितलं होतं वपूंची कथा वाचायला. मी आज ही कथा खास त्यांच्यासाठी वाचते. त्यांचं नाव इंग्लिश म्हणजे रोमन लिपीमध्ये आहे, त्यामुळे माझं कदाचित आडनाव चुकीचं असेल, पण पहिलं जे नाव आहे ते अगदी बरोबर आहे, कादंबरी. कादंबरी सरमळे यांच्या शिफारशीनुसार मी आज ही वपू काळेंची कथा वाचते आहे, माझी कथा खोटी म्हणू नकोस. ही ना त्यांच्या नेहमीच्या कथांपेक्षा थोडी वेगळी आहे, चमत्कृती प्रधान आहे. त्यांच्या काही फॅन्टसीज आहेत लिहिलेल्या, त्या फॅन्टसीजपैकी ही एक फॅन्टसी आहे. आणि भूलभुलैया हा सबंध त्यांचा कथासंग्रह अशा फॅन्टसीजनीच म्हणजे चमत्कृतीपूर्ण कथांनी भरलेला आहे. ऐकूया. कादंबरी ऐकतात ना? सुरू करते. ही हकीकत मी तुम्हाला सांगू की नको माझा मलाच प्रश्न पडलाय. आजवर अनेक कथा सांगितल्या तेव्हा असा प्रश्न कधी भेडसावला नव्हता, पण आज तो प्रश्न पडलाय. त्याचं कारण आहे ही सत्यकथा आहे, खरी खुरी. अगदी मित्राला देखील मला ती कथा सांगावीशी वाटत नाही, कारण कारण ती त्याची स्वतःची कथा होती, खरी खुरी अगदी सत्यकथा, त्याच्या जीवनातलीच ती हकीकत होती. आणि म्हणूनच मला सांगण्यापूर्वी त्याला सांगावी की न सांगावी असा प्रश्न पडला होता. तो मला म्हणाला होता, माझी कथा अद्भुत आहे, पण केवळ अद्भुत म्हणून कोणी जर खोटी आहे म्हटलं ना तर मला फार वेदना होते. या भीतीपायीच मी कुणाला काही सांगणार नाही, आजवर सांगितली नाही. त्यावर मी म्हणालो होतो, माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या जीवनातल्या त्या सुखदुःखांना मी खोटं म्हणणार नाही, कमी लेखणार नाही. राजन साठेचा माझ्यावर विश्वास होता म्हणून त्याने मला ही हकीकत ऐकवली. मी सांगितलेलं कुणाला सांगू नकोस असं तो म्हणाला नाही, पण एवढंच म्हणाला की ज्या कुणाला ही हकीकत सांगशील त्याने त्याने तिला खोटी म्हणू नये, कारण त्या दाहक आठवणींनी मी अजून जळतोय.
तुम्हाला ही गोष्ट सांगताना मला हा प्रश्न पडलाय तो ह्याच एका कारणासाठी. तरीही मी कथा सांगणार आहे, तुम्ही तिला खोटी म्हणू नका, कारण माझा दोस्त राजन साठे अजून त्या धगीतून बाहेर आलेला नाही. राजनची ती हकीकत ऐकायला मी तरी का जावं? एकाच जिज्ञासेसाठी. काही काही माणसं एकाएकी मोठी होतात, बंगलेवाली होतात, दाराशी मोटार ठेवू लागतात. एकेकाळी ज्यांच्या घरी एक वेळच्या खाण्याची भ्रांत असते त्यांच्या घरी लक्ष्मी एकाएकी पाणी भरू लागते. ही यक्षिणीची कांडी कशी काय फिरते ह्याचा कुणाला पत्ता लागत नाही. अशा माणसाची प्राप्तीची साधनं काय आहेत बरं, याबद्दल कुतूहल निर्माण होतं. राजन साठेबद्दल माझं असंच झालं. त्याने एकाएकी मड आयलंडवर बंगला कसा काय बांधला व तो ऐटबाज मोटारीतून कसा काय हिंडायला लागला हे मला ऐकायचं होतं. केवळ तेवढ्यासाठी मी मड आयलंडवर गेलो. स्वागत केलं ते दोन तीन पहारेकऱ्यांनी. त्यापैकी एकाने मला पहिला प्रश्न केला, कोण हवंय? साठे साहेब. घरी कोणी सिरियस आहे का? दुसऱ्या पहारेकऱ्याचा दुसरा प्रश्न. ह्या असल्या अजब प्रश्नापेक्षा एखाद्या अल्सेशन कुत्र्याने पोटरी पकडली असती ना तरी चाललं असतं. मी त्या पहारेकऱ्यावर हातच उगारला. तेवढ्यात वरून हाक आली. राजन साठेच मला गॅलरीतून हाक मारीत होता. ते पहारेकरी ताबडतोब अदबीने बाजूला झाले. मी जिना चढायला सुरुवात केली खरी, पण दाराशी झालेल्या ह्या असल्या रानटी स्वागताने मी खट्टू झालो होतो. पण राजनच्या घरची ही अशी वागणूक भलतीच अमानुष होती. आपण उगीच आलो असं एक एक पायरी चढताना वाटत होतं. हडसून खडसून जाब विचारावा एवढी राजनची माझी मैत्री होती. पण आता ती उर्मीच राहिली नव्हती. जिन्याच्या शेवटच्या पायरीवर पाय ठेवताच राजनने मला चक्क मिठी मारली. ते एका मिठीनेच राजनबद्दलचे व त्याच्या श्रीमंतीबद्दलचे विकल्प विरघळून गेले. किती वर्षांनी येतोयस? राजनने विचारलं. का आलो विचार? मी उलट म्हणालो. का? मोटार रस्त्यातून फिरते म्हणून पाहायला मिळते. हं कुणीतरी दाखवल्यापासून मोटारचा नंबर लक्षात ठेवला होता. तेव्हा मोटार अनेक वेळा पाहिली होती, पण बंगला एकाच जागी बिचारा जखडून. तेव्हा आज मुद्दाम बंगला पाहायला आलोय. मला खूप खूप बरं वाटलं, राजन भारावलेल्या आवाजात म्हणाला. पण काय रे राजन, दाराशी कसली माणसं ठेवली स्वागत करायला? हॉरिबल. तू वरून पाहिलं नसतंस ना तर मारामारीच झाली असती. त्याने मला काय विचारावं? हं, मी भराभरा प्रश्न विचारले. <laughs> राजन खूप मोठ्यांदा हसला, पण हसणं थांबताच तो तेवढाच विषण्ण झाल्यासारखा विषय बदलीत मला म्हणाला, बंगला पाहायला आलास ना, चल दाखवतो तुला सारं. बंगला दाखवून झाल्यावर राजन म्हणाला, आता कशासाठी आला होतास हे खरं खरं सांग. तू नुसता बंगला पाहायला आलेला नाहीस, मला माहिती आहे ते. सांगू? खरं सांगू? बेलाशक. तुझं हल्ली कसं काय चालतं हे पाहण्याच्या जिज्ञासेने आलोय. राजनला ह्याची कल्पना होती असं मला वाटतं हं, पण तरीही मी जेव्हा स्पष्ट बोललो तेव्हा त्याचा चेहरा उतरल्यासारखा मला वाटला. मी गडबडीने म्हणालो, राजन राजन हे हे बघ, तुझ्या भावनांना धक्का बसला असेल ना तर मला माफ कर. हं, मी काही विचारलंच नव्हतं असं समज. तोही गडबडीने म्हणाला, नाही तसं नाही वसंत, तसं नाही. तुझ्या विचारण्यामागे कोणताही हेतू नाही हे मला माहिती आहे. तुझं तुला सगळं सगळं सांगायला मला फार आवडेल, पण पण काय, माझी कथा खोटी म्हणू नकोस. हं, माझी कथा खोटी म्हणू नकोस. तसं झालं ना तर मला फार वेदना होतील. माणूस फार एकटा असतो आयुष्यभर. त्याचा आनंद हा त्याचाच आनंद असतो, त्याचं दुःख हे केवळ त्याचं दुःख असतं. इतरांना दुसऱ्याची दुःख दुसऱ्याच्या आनंदाच्या जागा गौण वाटतात. म्हणून मला कुणाला काही सांगावंसं वाटत नाही. इतर चार माणसांसारखा तू नाहीस, पण तरीही सगळा जीवनपट तुझ्यापुढे उलगडताना मध्ये तुला कुठे शंका येईल का, ही धास्ती मला वाटते रे. हे सर्व सांगताना राजन एवढा व्याकुळ दिसत होता की त्याचा चेहरा मला बघवत नव्हता. फार विव्हल झाला होता तो. मीही कळत नकळत तेवढाच व्यथाकुल झालो होतो. मी म्हणालो, राजन तू बोल, अगदी तळ ढवळून सांगून टाक. तू उगीचच काही सांगणार नाहीस यावर माझी श्रद्धा आहे. माझ्या नजरेला नजर लावीत राजन शांतपणे म्हणाला, मी मॅट्रिकला अर्धमागधी घेतलं होतं, आठवतंय तुला?
राजन एकाएकी कुठल्या कुठे गेला होता, पण त्याला आता महत्त्व नव्हतं. तो मला सगळं सांगणार होता. हो, आठवते ना, चांगलं आठवतंय. त्यावरून तुझं आणि शास्त्रीबुवांचं भांडण झालं होतं हेही आठवतंय. शास्त्रीबुवांचा उल्लेख मी करताच राजनच्या पापण्यांच्या कडा ओल्या झाल्या. भरून आलेल्या आवाजात तो म्हणाला, शास्त्रीबुवांना मी मारलं वसंत. माझ्या पायी मेले शास्त्रीबुवा. कोणी काही म्हणो, पण तो खून होता, खून होता तो, प्रत्यक्ष वडिलांचा खून. आणि तो मी मी केला. राजन, राजन, अरे काय बोलतोयस हे? खरं सांगतोय रे, तुला इतिहास माहीत नाही म्हणून. तुलाच काय, कुणालाच माहीत नाही. शास्त्री बुवांना सिद्धी प्राप्त झाली होती. सिद्धी कसली? संजीवनीची. त्यांना ती विद्या प्राप्त झाली होती आणि तरी त्यांचा असा तडकाफडकी अंत झाला. पण त्याला त्यांचा इलाज नाही. मी जबाबदार आहे त्याला. मी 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 अर्धमागधी घेतलं. एवढ्या मोठ्या पंडिताचा मी मुलगा. अख्खं गाव त्यांना शास्त्रीबुवा म्हणून ओळखायचं आणि त्याच नावाने हाक मारायचं. अशा मोठ्या पंडिताचा मी मुलगा आणि मी मात्र अर्धमागधीकडे वळलो. मला संस्कृतची गोडी नाही म्हटल्यावर त्यांना धक्का बसला. त्याचं कारण काय? तर संजीवनी विद्या त्यांच्याबरोबरच संपणार होती म्हणून. आ, ती कशी काय? मी मध्येच विचारलं. कारण ती विद्याच अशी होती की प्रत्यक्ष गुरुमुखातून ऐकायची असते, वेदासारखी. ती कुठेही लिहून ठेवायची नसते. आणि मी तर मी तर अर्धमागधी घेतलेलं. शास्त्री बुवांपासून पुढे जी विद्या चालत राहणार होती त्याला मीच खीळ घातली. स्वतःबरोबर स्वतःची सिद्धी नष्ट होऊ नये म्हणून नियतीच्या विरुद्ध जाऊन शास्त्रीबुवांनी संजीवनी विद्येचे महामंत्र लिहून काढले. ज्या रात्री ते कार्य संपलं त्याच रात्री ते वारले. मरते समय त्यांनी मला त्या सिद्धीचा इतिहास सांगितला. त्यांना त्यांचं मरण समजलं. ते त्यांनी जाणून बुजून पत्करलं आणि मी मी त्याला जबाबदार. कारण कारण शास्त्रीबुवांना अपमृत्यू आला. राजनचे डोळे पुन्हा पुन्हा भरून येत होते. मी सुन्न झालो होतो. पुन्हा राजनने स्वतःला सावरलं आणि तो सांगू लागला, त्यानंतर चार वर्षांनी माझं लग्न झालं. लग्नानंतर एक दोन वर्ष चांगली गेली, पण घरात नेहमी उदास वाटायचं. कारण नसताना कशाची तरी भीती वाटायची, भयान वाटायचं. आणि एका रात्री चमत्कार झाला. मी एकाएकी झोपेतून जागा झालो. माझ्या सर्वांगाला दरदरून घाम फुटला. मी निथळून गेलो होतो. मी उठून बसलो. उशी, चादर सगळं घामाने भिजलं होतं. मी मग कपडे बदलले, चादर उशी बदलली व झोपण्याचा प्रयत्न करायला लागलो. पण ती जी मोडली ना ती मोडलीच. असा प्रकार ओळीने तीन चार रात्री घडला. नंतर झोप लागू लागली, पण स्वप्नात कागदांचे गठ्ठेच्या गठ्ठे दिसायचे, पोथ्या दिसायच्या, ग्रंथ दिसायचे. एकदा असाच मध्यरात्रीच्या सुमारास मी जागा झालो आणि त्या क्षणी मनात विचार आला शास्त्रीबुवांचा आणि त्यांच्या पुस्तकांचा. मी मग भराभरा त्यांच्या खोलीत गेलो. त्यांचं पुस्तकांचं कपाट उघडलं. मी त्याकडे त्या दिवसापासून पाहिलंच नव्हतं. अख्खं कपाट पुस्तकांनी भरलेलं होतं आणि तळातल्या कप्प्यात सगळी पोथ्या पुराणं होती. त्या पोथ्या पुराणातून मी संजीवनी विद्येचं पुस्तक हस्तलिखित नाहीसं करणार होतो. ती होती संजीवनी विद्या, पण मला ते विष वाटत होतं. स्वयंपाकघरात जाऊन मी काडेपेटी आणली. काडी शिलगावून मी त्याला लावणार एवढ्यात थांब असा स्पष्ट शब्द कानावर आला. तो आवाज तो आवाज शास्त्रीबुवांचा होता. मी सर्वत्र वेड्यासारखा पाहू लागलो. बोटांना चटका जेव्हा बसला तेव्हा हातातली काडी मी टाकून दिली. ते हस्तलिखित जाळण्याचा मला धीर होईना. क्षणमात्र वाटून गेलं, आपण ही पोथी वाचूया, पाठ करूया आणि मग नाहीशी करूया. त्या रात्रीपासून मी गुपचूप पाठांतराला सुरुवात केली. पोथी वाचत असताना कोणीतरी सतत आपल्याला आधार देत आहे, धीर देत आहे, मार्गदर्शन करीत आहे असा भास होऊ लागला. रात्र रात्र जागरण करून मला दुसऱ्या दिवशी त्रास होत नसे, डुलकी येत नसे की शरीर जड होत नसे. त्या मंत्रशक्तीचा मला आलेला तो पहिला अनुभव. सतत पंधरा दिवस रात्र रात्र अभ्यास करून माझं पठण संपलं. मी त्या पोथ्या हस्तलिखित जाळून टाकली आणि त्या दिवसापासून घराची कळाच बदलली. इतके दिवस जे काम भयान वाटायचं, उदास वाटायचं, ते बंद झालं. सर्वत्र उत्साह व प्रसन्नता वाटू लागली. मंत्रपाठ झाला होता. आता त्याचा खरेखोटेपणा पडताळून पाहायला हवा होता.
तो मोह नकळत व्हायला लागला. मग एका रात्री गुपचूप तो मंत्र म्हणून पाहिला आणि आणि काय नवल सांगू तुला वसंता, अरे रात्रीच एक झुरळ पायाखाली सापडून मेलं होतं. ते जिवंत होऊन प्रत्यक्ष चालायला लागलं. तो आनंद लपवणं सर्वस्वी अशक्य होतं. मी मग बायकोला उठवलं, तिला सगळा प्रकार सांगितला, सिद्धी प्राप्त झाल्याची हकीकत सांगितली. त्यानंतर दोनच दिवसांनी माझे एक लांबचे सासरे वारले. आम्हाला बोलावणं आलं. आम्ही तिथं गेलो. तिथे एकच आकांत चालला होता. कोरॅमिनचं इंजेक्शन देऊन डॉक्टर निघून गेले होते. सौ तेवढ्यात मला घेऊन एका बाजूला आली आणि म्हणाली, तुमच्या मंत्राची प्रचिती पहा ना इथे. नको, अहं, फसलं तर घोटाळा होईल, फजिती होईल. कुणाला सांगू नका, मनातल्या मनात जप करा, पाहू काही होतंय का. बरं, मी करतो प्रयत्न, पण जर जिवंत झाले तर माझ्या संजीवनी विद्येमुळे जिवंत झाले हे कौतुक म्हणून कुणालाही सांगू नकोस. नाही सांगणार, सुमित्रा म्हणाली. मी मनातल्या मनात मंत्राचा जप करायला लागलो आणि आश्चर्याचा परमावधी म्हणा काही म्हण, सासरे जिवंत झाले. मग आनंदाला काय तोटा. परत डॉक्टरांना बोलावण्यात आलं. त्यांच्या डॉक्टरी पेशाला शोभेल असं त्यांनी लांब लचक निवेदन केलं. अंदर की बात मला आणि सुमित्रेला माहीत होती. छाती फुगून मी आणि सुमित्रा घरी आलो. त्यानंतर मध्ये जेमतेम एखादा आठवडा गेला असेल. एके दिवशी सकाळी साडेदहाच्या सुमारास अप टू डेट पोशाख केलेला एक गृहस्थ माझ्या घरी आला. मी त्याला ओळखलं नाही, पण तो मात्र अचूक माझ्याकडे आला होता. मंत्र सामर्थ्याच्या जोरावर ज्यांना परत चैतन्य प्राप्त झालं होतं त्या आमच्या सासऱ्यांच्या बिल्डिंगचे ते मालक होते. त्यांचे चुलते मरणोन्मुख पडले होते आणि त्यांना त्या बाबतीत माझी मदत हवी होती. मूळचंदना मी म्हणालो, मी तिथे येऊन काय करणार? त्यावर ते म्हणाले, आम्हाला समधी बात माहिती आहे. तुमची आणि तुमच्या वाईफची वार्ता आम्ही ते दिवशी ऐकली आहे. तुमच्यापाशी एक मंत्र आहे, ते आम्ही ओळखते. आमचे संगती येईल तर अख्खे जिंदगीचा प्रॉब्लेम आम्ही सोडवेल.
तो मला खूप मोठं आमिष दाखवत होता, पण माझी जाण्याची इच्छा नव्हती. मला सिद्धी प्राप्त झाली होती, पण असे ठिकठिकाणी त्याचे प्रयोग करण्याची माझी इच्छा नव्हती. मी जाणार नव्हतो. पण सुमित्रेने मला आग्रह करायला सुरुवात केली. माझं मन द्विधा होत होतं. शेवटी मुळचंदने खिशातून नोटांचं एक बंडल काढून माझ्यासमोर धरलं आणि तो म्हणाला, हे पाच हजार रोकडे आहेत. तुम्ही सक्सेसफुल झाले तर और पाच हजार आम्ही तुम्हाला कॅश देऊ. मला मोह पडला आणि मी मुळचंद बरोबर खाली उतरलो. त्याच्या आलिशान मोटारीत मी बसताना त्याने गाडी जुहूला घ्यायला सांगितली. आम्ही जुहूला पोहोचलो ते एका हॉटेलात. तिथे पोहोचल्यावर मला निराळी शंका येऊन मी त्याला विचारलं, इथे कुठे? समदा सांगे, जरा सबूर करो, जरा सबूर करो. वरती एका खोलीत आम्ही गेलो. ती खोली अगदी अद्ययावत सुखसोयींनी सुसज्ज होती. मी मुळचंदकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. त्यावर तो हसत म्हणाला, <laughs> आता आमचा अंकल मरून गेला असेल आणि समधी माणसं तुमच्या घरी गेले असेल. म्हणजे काय? म्हणजे तेच, तुमचे वाईफने आमच्या फॅमिलीला समदा सांगितलं आहे, आम्हाला आमचा अंकल जिंदा नको आहे, त्याची समधी प्रॉपर्टी आमची होईल. अख्खा दिन आता आपण इथं थांबेल. त्याचा वाट लागला म्हणजे आम्ही तुम्हाला वापस तुमच्या घरी सोडेल. त्याचा डाव माझ्या लक्षात आला. काकांच्या मृत्यूवर टपून बसला होता आणि मी संजीवनीने त्याला जिवंत करू नये हा त्याचा कावा होता. मी त्याच्याकडे चिडून पाहिलं. तो निर्लज्जासारखा हसत होता. तो पुढे म्हणाला, आमचा ब्रदर हाय, तो चांगला होरोस्कोप जाणते. त्यांनी तुमच्या मामाचा होरोस्कोप पाहिला होता आणि म्हणाला होता की तुमची मरून शान फरून फिरून याल. आम्हाला ते माहीत होतं. आणि मग आम्ही तुमचे वाईफ संघटने वार्ता ऐकली. तेव्हा विचार केला की आम्हाला डेंजर तुमचेपासून आहे, तेव्हा आम्ही तुम्हालाच किडनॅप केला. हे सांगता सांगताच त्याने आणखीन एक नोटांचं बंडल समोर टाकलं. वसंत, तेवढा एकच मोहाचा क्षण मी टाळू शकलो असतो ना, तर माझं आयुष्य पार पार बदललं असतं. माझ्या नेहमीच्या सुखी आयुष्याची आणि माझी अशी फारकत झाली नसती. पण दैव दुर्विलास टळणार नव्हता. ते बंडल मी खिशात टाकलं आणि चुपचाप झालो. मुळचंदने मला संध्याकाळी घरी सोडलं. तो व त्याच्या काकाचं अस्तित्व संपुष्टात आलं होतं.
आणि वसंत, काय सांगू तुला, तेव्हापासून घराकडे संपत्तीचा रात्रंदिवस ओघ वाहत राहिला. संपत्ती, पैसा माझ्यावर कोसळत होता, पण मी अंतर्यामी जळत होतो. का पण? मी मध्येच विचारलं. कारण लोकांचा हा स्वार्थ, हा पैशांचा ओघ वाहत होता, तो संजीवनी मंत्राचा उपयोग न करण्यासाठी वाहत होता. अनेकांना जिवंत करून मी सर्वत्र आनंदी आनंद निर्माण करेन हे माझं स्वप्न होतं, पण लोकांना माणसं मरायलाच हवी होती. असं कसं म्हणतोस? म्हणायला नको, पण तसे अनुभव घेतले त्याला काय करू? अरे प्रत्यक्ष नवरा मरत असताना त्याला जिवंत करू नका असं सांगणारी बाई भेटली. आता बोल. खरं? मी चमकून विचारलं. हो खरं. आता त्याला कारणही तसंच होतं. माझ्या घरी ती बाई अगदी करकरीत संध्याकाळी आली. तिची ती चमत्कारिक मागणी ऐकून मला धक्काच बसला. त्यावर तिने माझ्याकडे पाठ केली. मला आणि सुमित्रेला अंगातला पोलका वर करून दाखवला. तिच्या गोऱ्या गोऱ्या पाठीवर भाजल्याच्या खुणा होत्या. ती पुढे म्हणाली, लग्न होऊन पाच वर्ष झाली, पण एक दिवस नवऱ्याचं व माझं पटलं नाही. सासू आणि नवरा दोघे मिळून हाल करतात. पहिल्या रात्रीपासून मी देवाची प्रार्थना करते की मला तरी ने, नाहीतर ह्या नवऱ्याला तरी ने. आज देव माझी प्रार्थना ऐकतोय. तेव्हा आता आता नवऱ्याला पुन्हा जिवंत करायचं की नाही हे तुम्ही ठरवा. हे सगळं पाहिल्यावर मी गेलो नाही. काय म्हणशील आता ह्या अनुभवाला? मी गप्प होतो. माझं विचारचक्र चालणंच शक्य नव्हतं. राजन पुढे म्हणाला, ह्या ना त्या कारणाने माणसं दुसऱ्याच्या मरणाची वाट पाहतायत असाच अनुभव आला आणि त्यालाच मन विटलं रे. दुसऱ्याच्या मरणावर टपलेली दुष्ट माणसंच मला भेटत राहिली. कुणी कीर्तीसाठी हपापलेलं, कुणी सत्तेसाठी, कुणी पैशासाठी. ह्यात मंत्री होते, डॉक्टर्स होते, मोठमोठाले व्यापारी होते आणि तेवढ्याच प्रमाणावर सामान्य लोकही होते. एक वेळच्या खाण्याची ज्यांच्या घरी पंचायत होती त्यांना एखादी व्यक्ती मेली म्हणजे एक खाणारं तोंड कमी झालं म्हणून हायसं वाटायचं. हे सगळे प्रकार पाहिले आणि मन विटून गेलं. वाटलं की ह्या स्वार्थी जगापासून दूर पळावं, कुणाचंही तोंड पाहू नये, कुणाशीही अक्षर बोलू नये. घरी पैसा दुथडी भरून वाहत होता. एरवी इन्कम टॅक्सची माणसं डोळ्यात तेल घालून पिच्छा पुरवतात, पण <laughs> माझ्या वाटेला कोणी गेलं नाही. मी मोटार घेतली, एवढा आलिशान बंगला बांधला, पण कोणी फिरकलं नाही चौकशी करायला. कारण प्रत्येकाला मी ह्या ना त्या कारणाने उपकाराखाली आणलेलं होतं. सरस्वतीचं आणि लक्ष्मीचं वाकडं असतं ते असं. सरस्वतीला नाराज करून डावलून परमेश्वर अनंत हस्ते जे देत होता ते दोन हातात सावरण्याचा प्रयत्न करत होतो. कुठेतरी मन जळत होतं. ह्याची किंमत खूप मोठी मोजावी लागणार आहे या विचाराने मी आत पिचत होतो, पण त्या चक्रातून मात्र बाहेर पडू शकत नव्हतो. आणि आणि शेवटी शेवटी फटका बसायचा तो बसलाच. काय झालं? मी चमकून विचारलं. माझ्या बायकोला, सुमित्राला कॅन्सर झाला. लंग्सना झाला होता. डॉक्टरांनी केस रिफ्यूज केली होती. पण मी खनपटीला बसलो. मला कसलीच भीती नव्हती. संजीवनी विद्याजवळ होती. मृत्यू माझ्या घराच्या आसपासच काय, पण लांबून सुद्धा बघू शकणार नव्हता. ऑपरेशनचा दिवस ठरला. तिला टेबलावर घेतलं. मी बाहेर बसून राहिलो आणि अर्ध्या तासाने सिस्टर बाहेर आली. मला मामला निराळा वाटला. तोच डॉक्टर पण बाहेर आले. मी धावतच त्यांच्यासमोर गेलो. त्यांनी खुणेनेच उपयोग नाही म्हणून सांगितलं. हे कसं शक्य आहे, कसं शक्य आहे हे? मग असं मी ओरडलो व कुणाचीही पर्वा न करता ऑपरेशन थिएटरमध्ये धावलो. माझी लाडकी सुमित्रा तिथे झोपली होती. तिचा हात, थंड पडत चाललेला हात मी हातात घेतला आणि म्हणालो, सुमी, सुमी, तू तू परत येणार आहेस, माझ्याशी संसार करणार आहेस. मड आयलंडच्या नव्या बंगल्यात आपण हजारो वर्ष राहणार आहोत. एवढं म्हणून मी मंत्र म्हणायला सुरुवात केली. आणि वसंत, काय सांगू तुला, तिसऱ्या श्लोकाच्या पुढे काहीच आठवेना. जितक्या वेळा सुरुवात केली तितक्या वेळा अडखळलो. पाच सहा वर्ष मंत्र न म्हणण्याबद्दल मी पैसा घेत होतो. अरे, एक चरण आठवेना. सुमी, सुमी गेली माझी. संजीवनी विद्या अवगत असलेल्या माणसाची सहचरी हातोहात गेली. सांग, काय म्हणशील त्याला? तेव्हापासून असा हा मी सारखा जळतोय, होरपळतोय. असा एकांतात येऊन एवढ्या मोठ्या वास्तूत भूतासारखा राहतोय. दाराशी पहारेकरी ठेवले दोन, कुणीही माझ्यापर्यंत येऊ नये म्हणून. कारण कुणाला तरी सारं सांगावंसं वाटणार आणि ऐकणारा ऐकणारा मात्र हे सारं खोटं आहे म्हणणार. तुला मुद्दाम बोलावलं. तू तसा नाहीयेस. तू तू ही गोष्ट खोटी म्हणू नकोस, कारण मी जळतोय, होरपळतोय. ही गोष्ट खोटी नको म्हणूस. कथा इथे संपली आहे. वपूंच्या नेहमीच्या ज्या कथा असतात त्याच्यापेक्षा ही जरा निराळी आहे कथा, चमत्कृती प्रधान. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.